नमस्कार मंडळी, तर मी सनील पेडी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज चाललोय शेवटची जाळी टाकलेली आहे तीच पालूसाठी. तर बघूया आजच्या मासेमध्ये आपल्याला किती शेवण भेटतात ते नक्की तुम्हाला आजच्या व्हिडिओ बघायला भेटेल. तर व्हिडिओ न स्किप करताना बघा. तर आता खाडीला सुद्धा भरती लागलेली आहे आणि चावी आपण सुद्धा आता आपल्या जाळे भरपूर सारे झाले आहेत लॉबस्टरसाठी, शेवणसाठी जाळे टाकले आहेत. चला तर व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला तर आपल्या तवळीचा आली शेवटची जाळी तिथे बघा. पहिला शेवण आलाय आणि हा बघा दुसरा एक लागला होता पण तो खालाय.
तुझी
आपली एक जाळी पाळून झालेली आहे. एक जाळी म्हणजे पहिल्या जाळीमध्ये आपला एक शेवण आला होता, तो आता आतमध्ये टाकून घेतो. ही बघा एक जिवंत फिंगर मार्क आलेला आहे, जिवंतच आहे. साईज बघा एकदम जिवंतच आहे बघा. हा बघा मंडळी, हा काय एक आजोबा नाही बघा, साईज बघा याची, एक नंबर साईज, कडक साईज आहे.
हा बघा साईज बघा.
बघा ब्रँडेड पीस आहे बाबा,
अशी साईज काय.
Branded piece.
मग आपण जाळी पडलो, त्याच्यातून दोन शेवण आले होते. भावटा भावटा मदत कुत्रे मासे एका जवळ दोन मासे आले, दोन वाजले. आला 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 आवाज आला आला आला. शेवण आलाय बघा खालचे. म्हणजे ह्या जागेमध्ये आपला तोच आलाय परत. हो बघा, चौथा शिनिवरा मासा.
झालंय ना.
हो बघा, अजून एक आलाय, पाचवा.
तुला
पाच आले.
पाऊल.
जिवंतच आहे बघा, पाच आले पाच. या आपला पाचवा. हे बघा अजून एक आलाय शिवण, बऱ्याच टायमानंतर आला.
आणि अजून एक केरवले आहे.
हा केरवले आले बघा.
सुके ठेवून पायात.
बघा सुरुवातीला जे पोच आलाय, शिवण आलाय, एक नंबर पीस आलाय बघा.
आला. आला. कुत्त्या. आला. दोन आहेत बघा, लागोपाठ लागोपाठ दोन. किरोली आली परत. साईज बघा किरोची.
हा हा कोत्या मासा पण खराब झालाय तो. मोठ्या साईजचा कोत्या मासा आला होता. कसला साईज होती बघा. हा बघा एक नंबर, दोन लागोपाठ.
हा?
पोचा होणार शंभर.
हा?
पोचा होणार. एकदम मग ठेवता येतं. हो, कातील.
हा?
अरे भूतवाला कातील लागते रे यार.
भूतवाला. स्टीलचा कातीर मोडला.
ना हाय रे, पातळ झालं तर हानीत नाही.
हा हे बघा एक नंबर साईज बघा, मस्त मोठमोठ्या साईजचे लागतात त्याच्यावर.
त्याला काय
साईज बघा शेवणची. एक नंबर साईज. बघा आला अजून एक शेवट. हा बघा मस्त लागलं त्यामध्ये, एक नंबर साऊंड लागले यामध्ये. सगळे साईज पण मोठ्या साईजची सगळी साईज आहे.
आला बघा मंडळी अजून एक. नाही, सोड. आपल्या या जागी मस्त शेवण आले बघा, मोठे मोठ्या साईजचे 2 शेवण, एक नंबर पीस आणि बाकी सर्व 2 नंबर पीस आहेत.
किती 5 6.
6 7 7 आले त्यामध्ये. तर म्हटलं आपल्या गेल्या जाळीमध्ये चांगले शेवण आले होते, सर्व पटापट भरून घेऊया. बघा एक नंबर पीस आला होता एक पहिला, मग दुसरा मोठ्या साईजचा शेवण आला होता, मग तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा. हला बघा याच्यामध्ये पण मोठा साईजचा आला एक.
साईज बघा मंडळी, साईज शेवून लागले पाहिजे झालेलं. एक नंबर साईज, बिग साईज lobster. हो, इकडे केरवल्या फिंगर पार्क आणि आपल्या जाळीमध्ये कुत्रा मासे भरपूर लागले होते. इथे तुम्हाला इथे बघा भेटायला. आपण 4 दिवस होते ते थांबलेले आहेत आणि इथे आपल्याला शेवट दिसतात तुम्हाला. बघा, आपल्याला एक आपला कोत्या मासा एक होता, त्याचाच आपण भूत होता तो आपण काढून घेतला, कारण तो खराब झाला होता कोत्या मासा, त्याचा आपण भूत घेतलेला आहे, तोच तुम्हाला इथे बघा भेटते. चला तर आपली बघितलं असेल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवट मासेमारी बघितलं असाल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नसेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन मासेमारीचे व्हिडिओ घेऊन असतो. चला तर भेटू लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.